नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मामीनेच केला मामाचा खून. पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचा खून झाला. तर तोच विषय आज घेऊन चर्चेला पुन्हा एकदा आलेलो आहे. तर चॅनल सबस्क्राईब आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की नऊ डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता म्हणजे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा मांजरी या ठिकाणी राहत होते. मांजरी या ठिकाणी त्यांचं नऊ डिसेंबर रोजी त्यांचं अपहरण करण्यात आलं. सकाळी साडेसात वाजता उरळी कांचन येथून त्यांना म्हणजे मांजरीच्या थोडं खाली गेलं ना, उरळी कांचनच्या तिथं त्यांचं घर आहे, त्या तिथं ते मॉर्निंग वॉकला सकाळी सकाळी धावत धावत होते. तसंच त्यांना उचललं, असं गाडीत टाकलं आणि तिथून त्यांना गाडीत घालून नेलं आणि आरोपी पवन शर्मा, नवनाथ गोरसाळे, विक्की शिंदे, सोन्या अक्षय जवळकर, सतीश जाधव या पाच जणांनी चाकून सपासपा वार करून हत्या केली. हे आपण म्हणजे या पाच आरोपींनी आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचा खून केला. परंतु याचं हे गौड जे प्रकरणाचं गौड बंगाल होतं ते अद्याप उलगडलं नव्हतं. पोलीस तपास सुरू होता. या पाच आरोपींना अटक केली. हे आरोपी खून करून मृतदेह यवत येथे टाकून पसार झाले. कोणाला वाटलं जमिनीच्या वादातून खून झाला, कोणाला वाटलं कशातून झाला, तर कोणाला वाटलं कशातून. परंतु पोलिसांनी एवढं सांगितलं होतं की पाच लाखामध्ये ही सुपारी देण्यात आली होती आणि पाच लाखामध्ये हा खून करण्यात आला होता. या ठिकाणाहून खून करून आरोपी पसार झाले. ते गेले कळंबला, म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये, ज्याला आपण उस्मानाबाद जिल्हा म्हणतो, त्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या कळंबमध्ये गेले. धाराशिव पोलिसांनी पुणे पोलिसांनी संयुक्त कारवाई करून ह्या पाचही आरोपींना बेड्या ठोकल्या. बेड्या ठोकल्यानंतर त्याचा गुन्हे शाखेकडून तपास सुरू होता या प्रकरणाचा. या प्रकरणाचा तपास सुरू असताना त्याचं असं गौड बंगाल पुढं समोर आलं की ह्याच्यातला एक जो आरोपी होता अक्षय जवळकर, अक्षय जवळकर हा आरोपी सतीश वाघ यांच्या खोल्यांमध्ये भाडेकरू म्हणून भाड्यानं राहत होता आणि या अक्षय जवळकरचं सतीश वाघ यांची पत्नी म्हणजे आमदार योगेश टिळेकर यांची मामी मोहिनी वाघ वय त्रेपन्न हिच्याशी अनैतिक संबंध होते आणि या अनैतिक संबंधांना मामा सतीश वाघ हा का अडथळा ठरत होता आणि त्यामुळंच मामाचा काटा कसा काढायचा, तर मामाचा काटा अशा पद्धतीने काढला. मोहिनी मोहिनी वाघ यांनीच सतीश जवळकर यांना हाताशी धरून मामाची सुपारी देण्यात आली आणि ही पाच लाखाला सुपारी देण्यात आली. यामध्ये पवन शर्मा हा तीस वर्षाचा युवक आहे आरोपी, त्याचबरोबर नवनाथ गोरसाळे हा एकोणचाळीस वर्षाचा आहे, त्यात विक्की शिंदे हा अठ्ठावीस वर्षाचा आहे, त्याचबरोबर सोन्यावर अक्षय जवळकर ज्याचं लपडं होतं तो अक्षय जवळकर हा एकोणतीस वर्षाचा आहे आणि सतीश जाधव पाचवा आरोपी. म्हणजे हे मूळ चार आरोपी आणि ह्यांच्यात मिसळलेला हा अक्षय जाधव. तर ह्या लोकांना मामीनं पाच लाखाची सुपारी दिली आणि मामाचा कायमचा काटा काढण्यास सांगितलं. त्यानंतर ठरल्याप्रमाणे मामा रोज आपले जॉगिंगला जायचे आणि त्याच मामाला उचलून नेला आणि चाकून सपासपा वार करून त्याची हत्या करण्यात आली. आज मोहिनी वाघ म्हणजे या प्रकरणाचा गुन्हे अन्वेषण विभागानं बारकाईने तपास केला. ह्या पकडलेल्या आरोपींना बेदम म्हणजे असं थर्ड डिग्रीचा चोप दिला आणि त्यानंतर हे आरोपी पटापटा बोलायला लागले आणि त्यावेळेस अक्षय जवळकरनं सांगितलं की या प्रकरणाचा मामीनेच सुपारी दिली होती आणि मामीनेच हा खून घडवून आणला. तर आज <clears throat> Mohini वाघ यांना वय त्रेपन्न यांना पोलिसांनी मामाच्या म्हणजे सतीश वाघ यांच्या खुनाच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचा तपास पुढील <clears throat> गुन्हे शाखेचे अधिकारी करत आहेत. म्हणजे एकंदरीत अनैतिक संबंधाला अडथळा ठरला म्हणून मामीनेच काढला मामाचा काटा असंच एकंदरीत म्हणता येईल. परंतु हे हाय प्रोफाईल मर्डर आहे की काय असं एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे आमदार योगेश टिळेकर यांचा मामा आणि मामी या प्रकरणामध्ये आलेले एकंदरीत दिसत आहेत. म्हणजे मामीनेच मामाचा कसा पद्धतीनं काटा काढला हे आता आपण पाहिलेलं आहे. तर आपल्याला काही नवनवीन विषय सुचवायचे असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये आपण नवीन विषय सुचवेत. तसेच काय आपलं म्हणणं असेल ते देखील आपण टाकावं, म्हणजे त्याच्यामध्ये नवीन व्हिडिओ आपल्याला बनवता येतील. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. आणि आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.